भिवंडी तालुक्यातील खांडोल गाव येथे पाटील परिवारामध्ये वास्तुशांती व गृहप्रवेश समारंभ सोहळा पार पडला. यावेळी गृहप्रवेश सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पाटील परिवाराच्या वतीने मोठ्या संख्येने सर्व वारकरी भक्तांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने पंचक्रोशीतील वारकरी भक्त गृहप्रवेश व वास्तुशांती सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अनेक धार्मिक कार्यक्रमांसोबत हा गृहप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला.
कृष्ण हरी. वसवावे घर देवे बरे निरंतर. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचित असणारे हरिभक्त परायण श्री ज्ञानेश्वर तुकाराम पाटील, हरिभक्त परायण सौ शांता ज्ञानेश्वर पाटील, हरिभक्त परायण कुमार हेमंत ज्ञानेश्वर पाटील, हरिभक्त परायण कुमार सुनील ज्ञानेश्वर पाटील आणि यांच्या घराची वास्तुशांती गृहप्रवेश आणि त्या निमित्ताने संपन्न होणारा हा एक दिवसाचा अतिशय गोड रमणीय असा सोहळा आणि त्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं असेल. मग भजनादी कार्यक्रम, हरिपाठादी कार्यक्रम आणि हरिभक्त परायण आमचे सर्वांचे गुरुस्थान असणारे वासुदेव महाराज पाटील मांगरुळकर यांचं सुश्राव्य असे कीर्तन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. ज्यांच्या घराची वास्तुशांती ते पारमार्थातील अतिशय एक आध्यात्मिक क्षेत्रातील भावनेने परिपूर्ण झालेले असे एक व्यक्तिमत्व, अतिशय नम्र व्यक्तिमत्व आणि त्यांच्या घराची वास्तुशांती भरपूर समाज या कार्यक्रमासाठी उपस्थित, कारण ते प्रत्येक ठिकाणी उपस्थिती दर्शवतात म्हणून त्यांच्या घरी प्रत्येक जण येणार आणि येणारच. या अनुषंगाने सर्वच समाज या ठिकाणी अतिशय भाविक, राजकारणातील, पारमार्थातील सगळीच मंडळी येऊन त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिल्या. आणि मी सुद्धा भगवंताकडे एकच प्रार्थना करतो की त्या घरामध्ये त्यांना उत्तम असे सुख समृद्धी लाभो, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि शब्दपुष्पाला या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी.
आज ज्ञानेश्वर तुकाराम पाटील यांच्या नवीन घराची वास्तू पूजन होता आणि त्यानिमित्ताने सकाळपासून मोठ्या उत्साहाने, प्रेमाने आणि भक्तिमय वातावरणामध्ये सकाळपासून कार्यक्रमांची रेलचेल चालू होती. विशेष करून हरिपाठाचा कार्यक्रम हा फारच भक्तिमय वातावरणात आणि एकदम आनंदोत्सवामध्ये साजरा झाला. हा दहा मृदुंगमणी हरिपाठासाठी बसले होते. विशेषतः म्हणजे दहा मृदुंगमणी आणि या पंचक्रोशीतील पूर्ण जिल्ह्यातील, जिल्ह्याबाहेरील भाविक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि त्याच्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम गुरुवर्य वासुदेव महाराज मांगरुळ यांचा कीर्तनाचा कार्यक्रम, त्याही कार्यक्रमासाठी आपल्या या सर्व परिसरातील आपल्या ठा ठाणे, भिवंडी, रायगड जिल्ह्यामधून गायक, वादक सर्व उपस्थित होतो. आणि या सर्व जल्लोषात, आनंदमय वातावरणात, भक्तिमय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला. त्याला त्याचे विशेष कारण म्हणजे हे ज्ञानेश्वर आमचे महाराज आणि हेमंत हा प्रत्येक कार्यक्रमामध्ये दो एक दोघांपैकी एक तरी कोणीतरी उपस्थित, दोघे तर असतातच पण वेळ नसला तरी एक तरी, आणि म्हणून त्यांचा त्यांना हा आज प्रतिसाद मिळाला का एवढे सर्व समाज, वारकरी समाज जमला आणि या कार्यक्रमाचा विशेष एवढेच मी दोन शब्द या कार्यक्रमाबद्दल बोलू शकतो.
नमस्कार. अ, श्री ज्ञानेश्वर मा- महाराज यांच्या घरी वास्तुशांती निमित्त आज अ, सकाळपासून कार्यक्रम झाले. अ, वास्तुशांतीचा कार्यक्रम झाला पुरोहितांच्या हातून आणि त्याच्यानंतर हरिपाठ झाला, त्याच्यानंतर कीर्तन झालं, वासुदेव महाराज मांगरूळ यांच्या कीर्तन झालं आणि वास्तुशांती निमित्त त्यांनी जे कार्यक्रम केलं ते वेले वेळेवर आणि उप अ, एकदम स्वच्छ आणि सुंदर पा पार पडलेले आहेत. त्याबद्दल आम्ही युवा सहकारतर्फे त्यांचे अभिनंदन.